दिवाळीतील आनंद हरपला. आर्थिक चणचणीमुळे आनंदाचा शिधा हा मात्र बंद होतोय. दिवाळीमध्ये आनंदाचा शिधा न मिळण्याची शक्यता आहे. राज्यातील गोरगरिबांना सणासुदीच्या दिवसात आनंदाचा शिधा दिला जात होता. महायुती सरकारनं 3 वर्षांपूर्वी आनंदाचा शिधा ही योजना सुरू केली होती. मात्र आता आर्थिक चणचणीमुळे कागदावरतीच ती राहिलेली आहे. गणेशोत्सवापाठोपाठ दिवाळीला सुद्धा नागरिकांना हा शिधा मिळणार नाहीये. त्यामुळे ही योजना आता कायमची बंद केली जाण्याचे चिन्ह आहेत. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, एकीकडे वारंवार ही ओरड होत होती की इतर योजनांचा परिणाम हा अनेक इतर महत्त्वाच्या योजनांवर होतोय आणि त्याचीच ही परिणती आता पाहायला मिळते असं म्हणायचं का?
त्याला जोडून असंही म्हणू शकतो प्रज्ञा आपण की मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या काळातल्या ज्या योजना होत्या त्या एकानंतर एक बंद कराव्या लागतायत, कारण लाडक्या बहिणीवरतीच 45,000 कोटी रुपये खर्च होत आहेत. आणि तीही योजना जेव्हा आणली तेव्हा निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच आणली अशी टीका झाली होती. गेल्या 3 सणावाराच्या काळामध्ये टप्प्याटप्प्याने आनंदाच्या शिधाबद्दल तो नीट वाटप होत नाहीये, तो नीट पोहोचला जात नाहीये, जेवढं हवं होतं सुरुवातीला तेवढं ते दिलं जात नाही असं होतं. आणि आता तर 9-10 दिवसावरती दिवाळी आलेली आहे, त्यामुळं सगळीकडे सामसूम असेल तर जवळपास ही योजना गुंडाळण्यातच जमा आहे असं आपण म्हणू शकतो. आणि फक्त ही एकच योजना नाहीये, तर गाव पातळीवरती गावाला डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री स्वयंरोजगारासाठीची योजना, कम्प्युटर ऑपरेटर संदर्भामध्ये त्यांना वाढीव वेतन देण्यासंदर्भातली योजना, अशा काही योजना आहेत की ज्या आता हळूहळू बंद होत आहेत. 200 कोटी रुपये थकले होते जो उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये कोरोनाला डोळ्यासमोर ठेवून जी अशी शिधा केंद्र सुरू केली होती ज्याच्यातनं चपाती, भाजी, पोळी असं मिळायचं, त्याचंही 200 कोटी रुपये थकलेत. म्हणजे एकूण असं दिसतं आहे की कोणी काही जरी म्हणालं तरी लाडक्या बहीण योजनेचा ह्या सगळ्या योजनेवरती परिणाम झालेला आहे. प्रज्ञा.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.